ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, भोळे महाराज नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हलसिद्धनाथा नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, सत्यवादेवी नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, मेंढे माऊली नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, विठ्ठल बिरदेव नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय. बोला बोला बाळू मामांच्या नावाने. बोला बोला बाळू मामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने. बोला बोला बाळू मामांच्या सत्यवा देवीच्या नावाने. बोला बोला बाळू मामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वट शेंदुराचे, कंठे झळके माळा मुक्ता फळाचे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामा सावध पाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलागा। जय देव जय देव।
योगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म लेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलागा। जय देव जय देव।
तुळसी माळा गळा करते वनकटे, कासे पीतांबर कस्तुर ललाटे, देव सुरवर नित्य भेटे, गरुड हनुमंत पुढे उभे राहते.
जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलागा। जय देव जय देव।
धन्य वेणुनाथ अनुक्षेत्र फळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राही रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळीतो राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलागा। जय देव जय देव।
ओवाळू आरत्या कुरवंड्या येते, चंद्रभागेमध्ये सोडून देते, दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा वर्णावा केते.
जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलागा। जय देव जय देव।
आषाढी कार्तिकी भक्त जन येती व साधू संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन येळा मात्रे तया होय मुक्ती, कैलासवासी नामदेव भावे वळते.
जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलागा। जय देव जय देव।
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. धनगर कुलाचा उद्धार झाला, अवतरले संत अक्कोळ गावाला. बालपणी त्याने चमत्कार केला, भक्तीचे दर्शन भोजन थाळीला.
जय देव देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्यधामा, जय देव जय देव.
मेंढ्या राखीते वन्ना तानाते, मुक्या प्राण्यावर अपार प्रीते, नीतीने वागावे कमी नाही होते, वनमत्ताला मामा शासन करीते.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्यधामा, जय देव जय देव.
गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्याने सत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होऊनी आशीर्वाद देता.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्यधामा, जय देव जय देव.
दीन दुबळ्यांना मामा रक्षिते, निपुत्रीला मामा संतान देते, कन्या रोग्याला औषधी होते, भंडाऱ्याचा महिमा मामांचा महिमा वर्णावा केते.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्यधामा, जय देव जय देव.
पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता, आदमापूर क्षेत्रे समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्यधामा, जय देव जय देव.
घालेन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगीन आनंद पूजन, भावे ववाळीन म्हणेन नामा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्व मम मम देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतितः वा, करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे. श्रीधरं माधवं गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देव मामा मामा हरे हरे. बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री पंढरीनाथ महाराज की जय. बोला बोला बाळूमामांच्या नावाने. बोला बोला बाळूमामांच्या सत्यवा देवीच्या नावाने. बोला बोला बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने. बोला बोला विठ्ठल बिरदेवाच्या नावाने. कारण्या लाडीच्या नावाने. मरगोबाईच्या नावाने. बाळूमामांच्या भुत्या कुत्र्याच्या नावाने. बोला बोला बाळूमामांच्या राजा घोड्याच्या नावाने. बोला बोला बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने. बोला बोला बाळूमामांच्या नावाने. बोला बोला सत्यवा देवीच्या नावाने. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
जय सत्यवाई.
जय सत्यवाई, जय मुळे महाराज.
जय बाळू, जय बाळू.
महाराज बसा की तुम्ही.
हो, बसतात. हो.
बोला की. ताट केले तुम्हाला. बरं बरं, किती होते ते? 500 म्हणलं होतं ना.
रात्री तसलं झालं, पुन्हा मग कोण नाही.
श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी ही पालखी ज्यांच्या शेतात आहे असे शेतमालक तळमालक पितांबर भैया भिकाजी चट्टे, परेतेवाडी, तालुका माढा या तळमालकाच्या पालखी आहे बघतानो. त्यांचा हा फोर व्हीलर गाडी आहे. आरती झाली आता आणि ते निघालेले आहेत. आपले त्यांची या ठिकाणी भेट झाली आहे. धन्यवाद. बोला बोला बाळूमामांच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा. हे असे हे तळमालक आहेत. जय बाळूमामा. आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा, जय बाळूमामा.